तर नमस्कार मित्रमंडळी, स्वागत करते मी ब्लॉगमध्ये. तर मी सर्वांचा लाडका कियान आणि तुम्ही बघता Kiyaan Madhavi Vlogs. तर गाईज, आज आहे गोविंदा. तर आज आम्ही टांगवणार आहोत हंडी आणि आता आमची हंडी रेडी झाली आणि हंडी खालती नेली टांगवाला आणि आता मी ब्लॉग चालू केला आहे. तर इथे सर्व प्रिपरेशन चालली. हर्षिता, दीक्षा आणि सोनिया. सोनियाचा वेगळाच काहीतरी चाललाय, पण हे फुगं येतात. आणि आता चला खालती जाऊ. या यो बाबा सगळ्यांना भिजवायचं काम करते. गौरव, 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 गौरव सगळ्यांना करायला भिजवतो. तर काय आता आम्ही आलो खालती आणि डीजे बीजे लावलोय आणि ही आमची हंडी इथे आहे. ही आमची हंडी. तर आता चला हंडी टांगवताना भेटतंय. तर काही आता सर्वांची भिजवा भिजवी झाली. यांचा वेगळाच कारभार चाललाय. ही सगळी येईल. सगळ्यात मेन कोण आहे माहित आहे तुम्हाला भिजवण्यात? तो दिसतोय तुम्हाला गौरव. तो तो गौरव आहे, तो सर्वांत मेन भिजवण्यात. आणि ही फुगेवाली केसांवर येईन का फुग? केसांवर फुगा येईल. आता नाही. ही श्रावणी आणि ती हाय कोणी. तर आता चला भेटू नंतर. तर काही आता आलेला ब्लॉग कंटिन्यू करते दीक्षा आता.
तर गाईज, पुढचा ब्लॉग मी कंटिन्यू करणार आहे. तर तुम्ही बघू शकता आम्ही इथं खूप मजा करताय. बघा, खूप मस्ती मध्ये चालू आहे. आम्ही खूप मस्ती करतो आणि तुम्ही एंड पर्यंत ब्लॉग बघत जा आणि तुम्हाला खूप मजा येईल. बघा, इथं सगळे आम्ही आणि, आणि आमच्या अजून हंडी हंडी नाही बांधली अजून. थोड्या वेळात आम्ही बांधू, कारण की आता आम्ही नाचू. नंतर थोड्या वेळात आम्ही हंडी बांधू. बोल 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 बोल, कंटिन्यू कर. इकडे बघा, सगळी इथं, सगळी जण इथं नुसती पाण्यात भिजवत आहे आणि खेळताय, नुसतं मजा करताय. ए, तुम्ही पुढचा ब्लॉग कंटिन्यू. आयफोन नाही आहे. तर काही आम्ही आता हंडी हंडी करायला घेतलेली आहे. बघू शकता, आम्ही आता हंडी बांधलेली आहे वरती. बघा कशी वाटते सांगा गाईज. तर काही आता आम्ही थोड्या वेळा सलामी देणार आहोत. आणि हे बघा, यो ना नालायक आहे एक नंबर. बघा बघा गाईज, बघा कशी वाटते हंडी.
याने तोरला आता, याने तोरला नल. दक्षाने नल तोरला गाईस. दक्षाने नल तोरलेला आहे बघा, तुम्हाला दाखवतोय. हे बघा, दक्षाने नल तोरलेला आहे. हे बघा, डायरेक्ट नल तोरलेला आहे. हे बघा, यो नल नल बघा. काय दक्षा? ए!
अय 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 इथं बघ, इथं बघ. ते सोनं बोलते का कुठलं ते लावलं बोलते, कुठल्या तरी गाण्याचं नाव सांग ना, ते चुंदर चुंदर लावतोय.
लाव दुसरा. लाव कंचा तरी लाव. गाईस, पाणी उडत दिसती यांना काय माहित मोबाईल हात भिजल भिजल का आला. तर काय आमच्या टी शर्ट छापलेले आहेत आणि बघा, आम्ही नाही घातलं. गाईस, फुल मजा चालू आहे, फुल मजा. अ, जरा असं जा. काही फुल मजा चालू आहे. ये इकडे बस या ना. या ही इथं काय बसली माहितीये का? त्यांना माकवतात म्हणून सगळी माकवतात. पाण्यातलं ग- गटाराचं पाणी टाकतात, त्यामुळे ते माकवतात, त्यामुळे ते इथं बसलेली आहे. या आमचा ब्लॉगर. गाय ती बघा पळाली. गाईस, गरम गरम पाणी, गरम गरम. गाईस, गरम गरम पाणी. काही काकून असतात बघा. गाई आणि नाही हे पोरीला पाडलेली आहे. तर त्यांची भांडणं चाललेली आहे. इथं पडलेली आहे ती, त्याच्या तिच्या अंगावर पाणी टाकलेलं आहे म्हणून भांडता नुसती काय. आणि काय ती आमची वर्षी मजा बघता सगळी बघा, सगळी वर्षी मजा बघता आमची. व- वरची आमची मजा बघता, आम्ही कसं काय करतो आणि आमचे बाबा या करता. वर वरती पाहिजे अजून वरती द्या. ये बघा, ये बघा, you lungi dance, lungi dance. मग चला.
दही बांधलेले, दही हंडी बांधलेले आहे.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा.
हे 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 आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. हे ना करायचा नाही औंदा, आला दहा थरांचा गोविंदा.
हे तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा. हे हलगी बोलते भित्तर तारा, तालावरी डोलती गोविंद गोपाळा. नंदाचा कान्हा खाली धिंगाणा, संगे त्याच्या गोपाळांचा रंग तो मिळा. हे गोकुळच्या चोरांचा लय.
तर काही आता सर्वजण नाचतात आणि खेळतात नुसती. तर बघा, तर काही दीक्षाने जो पार्ट बनवलं तर कसं येईल, चांगलं येईल का? कारण की मी काही व्हिडिओ व्हिडिओ बघला नाही आता. तर आता छोटे मुलांची हंडी रंगवताना चला दाखवते तुम्हाला. तर तर काही आता चला तुम्हाला नंतर भेटा. अरे आता काहीतरी बेकार हाल झालाय तोंडाचा, तोंडात पूर्ण तोंड माखलंय त्याचा, माखवलं कोणीतरी माहित नाही. तर आता चला तुम्हाला छोट्या मुलांचे अंडे फोडताना भेटते.
हे तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
काय आमचं डोक्याला बघा काय ए, थांब रं. हो गोराचा मोबाईल आहे. काय आम्ही बघा केसामध्ये काय काय लावलेलं आहे. हिनी पण लावले, तुम्ही लावलं ना काही बघा, हिनी पण लावलेलं आहे, हिनी पण लावलेला आहे, हिचा पण.
मला पडला, मी मी पडला म्हणून लावला पण तो.
ही बघा इकडे सगळी माझे पण तिकडे ओलीवर आणि तिचा पण.
सोनाक्षी फुलारे मस्त लागा मग.
तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग? तर असं आहे का?
ब्लॉग एंड नाही करायचं अजून.
मग अजून काय करायचं आहे? अजून दुपारची पार्टी पण ए दुपार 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 ए दुपारची पार्टी पण दाखवायची का? हा का?
दुपारच्या आता डायरेक्ट पार्टीला भेटतो तुम्हाला.
तर आता तुम्ही डायरेक्ट पार्टीला भेटता. आता आम्ही
आता आम्ही आता आम्ही आता आम्ही
आता आम्ही अकोल्याला चाललेलो आहोत. बरं.
आणि नंतर आम्ही आम्ही काय पार्टी करणार ते तुम्हाला त्या ब्लॉग मध्ये बघायला भेटेल. तर तोपर्यंत मग तुम्ही काय करा, आता ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, तोपर्यंत चला बाय बाय.
क्लिचर तुला काय तर गाईज आता मी आलोय दहीहंडी गेलो आणि आता सात वाजले आहेत रात्रीचे आणि आता मी you blog चालू केला आहे कारण की आता आमची पार्टी आहे. पोरी गेल्या त्यांच्या राईस घेऊन, त्या त्यांचं करतील आणि एक तया माझा सोबत कांड झाला आहे तो दाखवते या तुम्हाला. याला बोलतात दहीहंडीचा कांड.
हे का मी बी केलेला आहे, हा कार्ड मी केलेला आहे.
तर आता आम्ही आणले ट्रिपल राईस, आम्हाला काही बिर्याणी भेटली नाही, आई आणली बिर्याणी, तो ट्रिपल राईस.
सल्लूम भाईची बिर्याणी, सल्लूम भाईची बिर्याणी
काय लोकेशन सांग, लोकेशन लोकेशन
किल्ल्याच्या रस्त्यावर.
शिवाय हॉटेल जवळ, शिवाय हॉटेल जवळ भेटेल तुम्हाला. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑन करा. मी असंच ब्लॉग आणत राहील. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.